शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे युवसेना लांजा तालुक्यातील राज्यस्तरीय चिखलणी स्पर्धा उबाठा शिवसेना युवसेना रिंगणेतर्फे आयोजित खिल्लार गटात प्रथम क्रमांकाला 25,000, गावठी गटात 15,000 बक्षीस. लांजा तालुक्यातील शिवसेना युवसेना शाखा रिंगणे यांच्या वतीने माजी मुख्यमंत्री उद्धव साहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त रविवार 27 जुलै रोजी सकाळी 10 वाजता राज्यस्तरीय चिखलणी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. या स्पर्धेचे उद्घाटन हरिभक्त पारायण एकनाथ कृष्णजी आहिरे यांच्या हस्ते होणार आहे. खिल्लार गटात प्रथम क्रमांक 25,000चे पारितोषिक, द्वितीय क्रमांक 20,000, तृतीय क्रमांक 15,000 असे बक्षीस आहे. तर गावठी गटात 15,000, द्वितीय क्रमांक 11,000, तृतीय क्रमांक 7,000 अशी बक्षिसे ठेवण्यात आली आहेत. दोन्ही गटात 10 बक्षिसे देण्यात येणार आहेत. या कार्यक्रमाला विशेष उपस्थिती माननीय श्री विनायक राऊत, शिवसेना नेते, माजी खासदार माननीय श्री सुधीर भाऊ साळवी, शिवसेना सचिव महाराष्ट्र राज्य माननीय श्री दत्ताजी कदम, जिल्हाप्रमुख माननीय श्री रवींद्रजी डोळस, उपजिल्हाप्रमुख माननीय श्री सुरेश करंबले, तालुका प्रमुख माननीय सौ उल्का विश्वासराव, महिला उपजिल्हा संघटिका माननीय श्री युवराज हांडे, उपतालुका प्रमुख माननीय श्री किशोरजी आहिरे, सामाजिक कार्यकर्ते माननीय श्री विजय एकनाथ आहिर, आयोजित विनोद हांडे, उपविभाग संघटक श्री पांडुरंग पेडेनकर, उपसरपंच ग्रामपंचायत रिंगणे श्री विनय व्ही आहिरे, अध्यक्ष स्पर्धा कमिटी श्री अनिल गीते, शाखाप्रमुख प्रभाग क्रमांक 1 श्री सुरेंद्र आहिरे, शाखाप्रमुख विभाग क्रमांक श्री प्रशांत पांचाल, शाखाप्रमुख प्रभाग क्रमांक 3 युवराज हांदे, विनय विष्णू आहिरे, विनोद हांदे, सर्व महिला शाखाप्रमुख पदाधिकारी, शिवसैनिक व ग्रामस्थ स्थल रिंगणे, कोंडगाव, तालुका लांजा, जिल्हा रत्नागिरी. विशेष उपस्थित व्हेळ मोगरगाव गावचे सुपुत्र श्री संतोष दत्ताराम कदम, शाखाप्रमुख दिवा शहर सौ श्रावणी संतोष कदम उपस्थित होते. Ajinkya Maharashtra न्यूजसोबत प्रतिनिधी मुकुंद मोरे.